ठीक आहे बेटा शांता, मी आता जातो कुंताच्या घरी.
मावशी राहा ना तर माझ्याच घरी. हां, मी नव्हे का पोरगी?
केव्हा म्हटली बेटा मी तू पोरगी नव्हे म्हणून? हं? तू तर माझी मोठी पोरगी. तशीच तर म्हणून राहिली शांता मी हिला राहा म्हणून, दोघ्याही बहिणी राहू म्हणून इथंच. मग उद्या दोघ्याही बहिणी कुंताच्या इथं जाऊ म्हटली.
हो हो मावशी, आई बरोबर म्हणते.
नाही बापा बाई, एक तर मी सांगितलं नाही माझ्या पोरीला, हं? येऊन राहिली का काही म्हणून. मी तर कुंताला म्हटली होती नाही जमत म्हणून माझ्या.
हो मावशी, कोणता म्हणत होती माझी आई नाही येत आहे म्हणून.
हो पोरी, नाही येत होती मी. या बाईनं ना फोन केला किशोरला ना, म्हणते पाठव ना म्हणते, एक दिवसासाठी नाही पाठवू शकत का म्हणते, मी जाऊन राहिली ना म्हणते, माझ्यासोबत येईल म्हणते. हं, मेल्यावर का आणणार हा का म्हणते, अशी तशी चांगलीच बोलली. तर मग कुठं किशोर म्हणते जा म्हणते.
चांगला झाला ना मावशी आली तर. किती वर्ष झाला नाही आली तर. माझी आई तर येऊन जाते, पण तू नाही येत बापा. मग सोडून दिले का का किशोर ना मावशी बस स्टॉपपर्यंत?
हो बेटा, किशोरनं सोडून दिलं बस स्टॉपपर्यंत. बाई तू पहिल्या वेळेस फोन केली नाही का? माझी सून म्हणते आम्ही तर नाही गेला बाबा म्हणते, मंडई गिंडई पाहासाठी म्हणते, हं, धान काटणी आहे तर म्हणते. मग तू जेव्हा बोलली ना बाई तुझी आई आली होती का म्हणून, तेव्हा मग तिला समजला. बरोबर आहे ना, मी तोंडावर बोलते, मग गुस्सा करत का काही करत. मग माझी पहिले सासू होती तर सासूही नव्हती जाऊ देत. हां, मार कामच आहेत म्हणे. हां, माझ्या बहिणीला जाऊ नव्हती देत. माझ्याही गावी खूप कमी येत होती आधी. मग सासूचे सासूरवास संपले, हां, तर मग सून आली. हो बापा, सुनेच्याही राजात भेटते, भेटेल म्हणलं जासाठी, तर सुनेच्या राजात कुठं भेटते? हं, लग्न झाला का मग सून एकटी राहील का, हं, का म्हणतील म्हणून कुठं जायला नाही मिळत. मग पोराबारा झाले नातू नत्रे, त्यांनाच पाहावं लागते. पण मला काही म्हणा, तुझी सून ना ऐकते वगैरे माझ्या, मी बोलली तर काही अशी जबाब नाही देत म्हणा. नाही नाही, तशी जबाब गिबाब नाही देत ते, मलाही नाही देत तशी जबाब वगैरे. मान वगैरे ठेवते म्हणा, बरी आहे तेवढ्याला. हो, मग तेच म्हटले किशोरला जाऊ द्या ना, तर म्हणते एक दोन दिवसासाठी जातात तर म्हणते जाऊ द्या म्हणते, नेऊन द्या म्हणते, मोठी आई वगैरे जातच आहेत ना म्हणते, त्यांच्यासोबत जातील म्हणते.
मावशी मग तयारी झाली तर मग कुंताला सांगितली नाही हं, येत आहो म्हणून?
नाही सांगितली मी, तिला सरप्राईज देतो म्हटले.
<laughs> बापरे मावशी.
हो, करतो म्हणे किशोर फोन, म्हणे भाऊजीला फोन लावतो म्हणे, हं, घ्यासाठी येतील म्हणे बसस्टॉपवर. मी म्हणले नाही राहू दे, नको लावू, हं, विशाल येणार आहे म्हटले घ्यासाठी, जाऊन म्हटले दोघी जणी एका गाडीवर, एवढ्या का काही जाड जुळावून का म्हणले आम्ही एका गाडीवर दोघ्या जणी जमतो म्हटले.
हो हो मावशी, तुम्ही जमता, माझ्यासोबत नाही जमत बाबा कोणी दुसरे. मी कोणासारखी झाली तर माहीत नाही.
तू ना शांता आईसारखी झाली माझ्या. माझी आई ना तुझ्यासारखीच होती बिलकुल.
हो का, माझी आजी माझ्यासारखी होती?
नाही हो बाई, हं? आपली आई होती ना शांतासारखी. हो हो, आई अशीच होती शांतासारखीच. बाई येते का मग तू कुंताच्या घरी? चल ना तर. नाही आता नाही येत, आता मंडईमध्ये जाऊन नाही का? हं, मंडई भरली तरी दुकानं बिकानं लागले, ते पाय लाऊडस्पीकरही आवाज येत आहे.
मावशी.
का बेटा?
आता जा, विशाल सोडून देते. हं, ना मग ना सायंकाळी इकडे येशील जेवण करायला.
हां, आता का जेवण करायला यावं लागते? आता नाश्ताही दिली, चहाही झाला, हं? आता का जेवण करायला यायचं आहे?
नाही नाही मावशी, रात्री जेवण करायला सायंकाळी इकडे येशील. विशाल, अ विशाल.
का झालं आई?
अरे विशाल, मावशीला कुंता मावशीच्या घरी नेऊन दे ना.
अहो बाबा शांता, किती दूर घर आहे, राहू दे ना, पायदळ जाईन ना मी.
नाही नाही मावशी, नेऊन देते ना, गाडीनं नेऊन देते.
हो, ठीक आहे ना.
ठीक आहे मावशी, मग हं. मग ये सायंकाळी. पाठवीन विशालला घ्यायला.
अहो बाबा शांता, मी ना विशालला ओळखलीच नाही, कोणी असेल म्हटली. आता आलाही नाही बाबा आमच्या गावी हा विशाल एवढ्यात. एक वेळ तुझ्यासोबतच आला होता काका, 4-5 वर्षाच्या आधी.
हो, आम्ही तिघेही मायलेका आलो होतो ना.
हो ना, हा लहान कुठं गेला होता तो लहान, का नाव आहे त्याचा?
सोनू, सोनू.
हो, कुठं आहे, दिसलाच नाही ना.
मावशी, तो आज नाही का घरी आहेच नाही, नुसता तिकडे मंडईमध्येच आहे. जेवण वगैरे केलं, अजून गेला आहे. त्याला मोठी मजा येते दुकानं बिकानं पाहायचे.
बस पाहायचंच काम करते की काही खाते बिते घेऊन?
बापा मावशी, सांगावं नाही लागत त्याला खायसाठी. झाला त्याचा एकट्याचा 40-50 रुपयाचा खाऊन.
मला ना आता घरी राहिला असता की नाही तर म्हणलं असतं ना, आजी माझ्यासाठी खाऊ नाही आणली. नाही आणली तर काही नाही होत, दे मी मंडईमधून आणून देतो, असा बोलला असता. हा विशालही लहान होता तर असाच होता.
आजी, आता पण आहो मी तसाच. हं? खाऊ आणली नाही तू?
हो, बरोबर म्हणून राहिला विशाल, आम्ही काही घेतलाच नाही बापा. हो रे विशाल, तुला थांबव म्हणली गाडी, हं, ते केळ्याची दुकान होती तर नाही म्हणते, आजी म्हणते मंडई आहे ना म्हणते, तेथून घेऊ म्हणते. आणि आता म्हणते आजी खाऊ नाही आणली म्हणते.
<laughs> आजी मजाक करत आहो ना.
काऊन हो कुंता, हं? काऊन उदास उदास दिसून राहिली? हं, मंडईचा दिवस आहे ना, उदास उदास आहे बापा कसे तर.
का करू ताई, दरवर्षी पोरीबारी राहत होत्या घरी, हं, पाहुणे राहत होते. यावर्षी पोरीबारी नाही आहेत आणि पाहुणे कोणीच नाही आले. माझ्या आईला तरी म्हणलं ये म्हणून, तर तेही नाही आली.
हो बापा रमेश, तू तर म्हणत होता ना तुझे भाऊजी येणार आहेत म्हणून.
आता येतो तर म्हणाले आई ते.
एक वेळ फोन करून पाहिजे. हं, तसा मग स्वयंपाक पाणी करायला बरं होईल ना.
हो आई, करतो ना. कुंता, जा ना, हं, मंडई वगैरे भरली, जा. मंडई बघायला जात नाही का?
नाही जात मी, मला नाही जावशा वाटत. तुम्हीच आणून घ्या भाजीपाला, शिंगाडे वगैरे. मी नाही जात, मला नाही जावशा वाटत.
अहो कुंता, लहान मन नको करू ना. हं, जा साडी गिडी बदला ना, जा मंडई बघायला, चांगला वाटेल थोडासा.
हो कुंता, जा तू, का का लागते घेऊन ये. हं?
नाही म्हटलं ना, मी नाही जात.
हो ना, विहीन बाईलाही या म्हटले तर नाही आल्या. मी बोलली त्यांच्यासोबत.
ए आई, मी स्वप्न तर नाही पाहत आहे? आई खरंच, आई खरंच तू आली का?
अ बाई कुंता, तुझी आईच हो ना मी, कशाला रडून राहिली हा?
आई, आनंदाचे आसू आहे ते. तुला पाहून एकदम मन भरून आलं आई. रडू दे आई, मला रडू दे.
वेडीच आहे बापा माझी पोरगी, वेडीच आहे. मलाही रडवशील का आपल्या बरोबर हा?
नाही रडत आई, नाही रडत. आई, तुला सांगू नाही शकत मी, मला किती आनंद झाला तर तुला पाहून. मला तर वाटलाही नव्हता तू येशील म्हणून. हं? फोन घेऊन काही केली नाही, कशी कशी आली ताई तू? समजला समजला, म्हणजे तुम्हाला माहित होता नाही आई येणार आहे म्हणून. हं? सांगितलं नाही तुम्ही तर मला.
अरे नाही बापा, मी सरप्राईजच झालो ना मामीजींना पाहून. मला कुठं माहित होता? माहित राहिला असता तर घ्यायला नाही गेलो असतो का? पागलसारखी गोष्ट करून राहिली. मी तर इथं घरीच आहो ना.
अरे हो खरा. आई, तू फोन वगैरे काही केली नाही ना? कशी कशी आली तर? कोणासोबत आली? भाऊ आलाय का? कुठे आहे भाऊ?
नाही नाही, तुझ्या भाऊगी नाही आला, मी एकटीच आली.
बापा, तर फोन तर करायला पाहिजेत होता. हे घ्यासाठी आले नसते का बस स्टॉपवर? बस स्टॉपवरून कशी कशी आली आई तू? का?
तुला जो आनंद झाला तो पाहायचा होता मला, म्हणून मी सांगितली नाही. आधी सांगितली असती तर एवढा आनंद नाही झाला असता तुला.
नाही नाही आई, खूप आनंद झाला, खरंच खूप आनंद झाला मला तू आली तर.
हो बापा, आतापर्यंत तर झुरुमुरू कोंबडीसारखी होती चुपचाप, आणि आता तुमच्याच गोष्टी सुरू होत्या. हं? म्हणला मी बोलली तरी विहीनबाई आल्या नाही. कुंता उभीच ठेवशील का आपल्या आईला? हं? पाणी गिनी दे. हं? तर बॅग गिग तिकडे ठेव.
आई, बॅग दे माझ्याकडे आणि बस तू इथं, मी पाणी आणते प्यायचा.
हो, बसतो बसतो कुंता मी. पाणी गिनी राहू दे, तहान नाही लागली. या बाई बसा. बाई कसे कसे आले तर तुम्ही? हं, बस स्टॉपवरून फोन नाही केले, काही नाही.
हो ना आई, फोन काऊन नाही केली? हां, भाऊचाही फोन नाही आला.
हां, मीच म्हणली किशोरला नको करू फोन म्हणून. मी एकटी नाही आली ना बाई, मोठी बाईसोबत आली.
असं, मोठी आईसोबत आली का आई तू?
हो ना, आता इथं विशालनं सोडून दिलं. मगाशी झाला आम्ही, झाला एखाद तास. शांताच्या घरी चहा नाश्ता वगैरे झाला. थांब म्हणे शांता, नको जाऊ ना मावशी म्हणे. तुझी मोठी आई पण म्हणत होती नको जाऊ, उद्या जाऊन, आज बहिणी बहिणी इथं राहून मोठ्या पोरीच्या घरी. शांता म्हणते मी पोरगी नव्हे का म्हणते तुझी म्हणते. मी म्हणलो हो माझी पोरगी तूही होस म्हणली. नाही म्हणलं आता जातो मी, आज मंडईचा दिवस आहे, कुंताच्या घरी जाते.
ताई मोठी शहाणी आहे हं? ताई नाही फोन नाही केला का आई येत आहे का काही म्हणून? मोठी आई येत आहे म्हणून माहित होता.
अरे शांतालाही माहीत नव्हता ना, विशालच आला होता घ्यासाठी. मग दोघी बहिणी आला आम्ही विशालसोबत.
हो का, मस्त सरप्राईज दिली आई तू तर.
कुंता बनव ना चहा, बनव ना मामीजीसाठी.
नाही जी जावाई बापू, चहा वगैरे झाला, शांताच्याच इथं झाला, आता नाही पिऊ. आता ना कुंता थोडासा हातपाय धुवून घेतो मी, मग मंडईमध्ये जाऊन नाही का?
हो आई, जाऊन ना जाऊन.
हो, मी काही खाऊ घेऊन नाही आणले, आता मंडईतलाच घेऊन काही शिंगाडे जलेबी काही घेऊन टाकू.
कशाला घेते तर आई? हं? हे आणणार आहेत ना शिंगाडे होते.
नाही नाही, जावई आणणार आहेत म्हणून का झाला? हं? पर माझ्या नातनी नाही आहेत ना तर सुना सुना लागून राहिला. हो विनबाई, नातनी नाही आहेत ना तर सुना सुना लागते. आतापर्यंत तर कुंताही लहानसा तोंड करून होती. बरं झालं बाबा तुम्ही आल्या तर, हं? एक जरी पाहुणा आला ना मंडईच्या दिवशी तर असं वाटते का नाही खरंच मंडई आहे आपल्या गावी. नाही तर आतापर्यंत आम्हाला लागतच नव्हता, काहीच नव्हता वाटत मंडई आहे आपल्या गावी का काही म्हणून. विनबाई तुम्ही पण चला. हं? नाही नाही विनबाई, मी नाही येत, किती गर्दी राहते बाबा, धक्का बुक्की लागते तिथं. हं? मी नाही येत, मी घरीच राहतो, तुम्ही जाऊन या मायले की. हा, बेबीबाईला नाही बोलवल्या का तर? केला ना फोन केला बेबीलाई, पण आता पोराबाराची शाळाही आहे ना, धान तोडणी आहे. आता जावई म्हणत होते बापा सायंकाळपर्यंत येऊ म्हणून, का माहीत येतात की नाही, तर काही फोन फान आता आला नाही आहे. रमेश लावून पाहि ना फोन.
हो आई, लावतो ना. अरे कुंता, आताची जास्त गर्दी नाही आली आहे हं? तुम्ही जाऊन येऊन जा.
कुंता बनव ना चहा बनव.
आई नाही म्हणून राहिली ना चहा.
नाही म्हणते म्हणून का झाला हं? बनव ना चहा, येतील बनव. आताच झाला ना बाई शांताच्या घरी चहा, म्हणून नाही म्हणत आहो. तिकडून मग मंडई पाहून येऊन ना मग पिऊ. तसे करता का मग? ठीक आहे ना, तसे करा मग.
चल ना ताई, हातपाय धुतो म्हणली ना, धुवून घ्या हातपाय.
हो हो, चल चल.
बापा मंजुळा, का करून राहिली तू?
अहो, सुरून शिलत आहे.
अरे, आता चिकन घ्यासाठी चाललो होतो मी आणि तू सुरण शिलत आहे. आता थैलीसाठी चाललो होतो मी हं? आणि किती आणू म्हणून विचारायला आलो होतो. तुला समजलं नाही मंजुळा हं? सुरण कशाला ठेवली शिजायला?
अहो, सगळं समजला मला.
वा अरे वा, सगळं समजला म्हणते मला म्हणते.
अहो, लक्ष्मीनं सांगितलं की सोमवार दिवशी खात नाही म्हणून तिचे आई वडील, म्हणून मग मी सुरण मांडली शिजायला. म्हणलं आता भाजी कशाची करायची, नाही तर आयता मसाला वगैरे चिलून ठेवली असती. माहीत तर होता मला की आज चिकनच होईल म्हणून.
हो का, सोमवारी नाही खात नाही?
हो, नाही खात ना, सोमवार दिवशी नाही खात म्हणाले. हां, उद्या सकाळी होईल ना.
हो, आता तसा करावं लागेल. तू इथं सुरण शिलत आहे तू हा, तिकडे मंडई बघायला नाही जात का? पाहुणे आले आहेत, विनबाई सोबत जा ना.
हो, जाते जाते. लक्ष्मीला नवीन बाईला म्हटली तयारी करा तुम्ही, माझी तयारी झाली आहे. तर म्हटली हा आता सुरण शिजला आहे, चिलून ठेवून देते आयता. मग येतो आम्ही फिरून तिकडून. मग त्याच्यानंतर पटकन स्वयंपाक केला की जेवण वगैरे केला, मग रात्री कार्यक्रम बघायला जाऊ. आता आयता आयता करून ठेवीन तर पटकन स्वयंपाक करायला बरं होईल. अहो, तर तुम्ही इवायला न्या काऊन नाही तिकडे बघायसाठी? हं, आता दुकान बंद करून घ्या आणि जा फिरून या. आता नारायणला तर वेळच नाही आहे. हं, तिकडे तो त्याचा डेकोरेशन वगैरे आहे तिकडे लावला तर तिकडेच आहे तो सकाळपासून. सकाळपासून का कालपासून आहे ना तिकडेच करत आहे. तर आता इवायाची खातिरदारी तुम्हालाच करावी लागेल. हं, दुकान बंद ठेवा आणि जा मस्त घुमवून आणा, मंडई दाखवा बढिया.
हो हो, आता जातच होतो ना. मी का म्हणतो, काही भाजीपाला वगैरे हं? आणायचं आहे का की तू घेऊन येशील?
नाही नाही, तुम्हीच आणा भाजीपाला वगैरे. आम्ही आता इकडे काही बांगड्या बुंगड्याच्या दुकानामध्ये काही ह्या लक्ष्मीला काही घ्यायचं आहे का तर तिकडेच जाऊ. तर भाजीपाला तुम्हीच आणून घ्याल ना?
हो, का लागते?
घेऊन याल टमाटर, सांबार, एखाद किलो वांगे.
आला लसण वगैरे आहे का?
हो हो, आला लसण वगैरे आहे.
अजून शिंगाडे वगैरे आणीन का घेऊन?
हो, आणून घ्याल ना, शिंगाडे घेऊन आणून घ्याल.
हा, ठीक आहे. मग अजून दुसरा खाऊ?
नाही नाही, राहू द्या, शिंगाडेच आणा, जास्त नको आणाल.
जास्त नको म्हणजे 100 शिंगाडे तर आणावं लागतील ना, आता एवढे लोक आहोत ना.
हो हो, 100 शिंगाडे घेऊन याल. हो ना, मी का म्हणते, गरम गरम जलेबी असेल तर आणाल ना.
हा, जलेबी पाहिजे तुला गरम गरम नाही?
हो, वापस येताना आणाल, नाही आधीच नको घ्याल. आणि जलेबीवाल्याला म्हणा गरम गरम काढून दे म्हणा.
हो, ठीक आहे ठीक आहे, आणतो. तुम्ही लवकर जा मंडई बघायला, मग खूप गर्दी येते. हा, धक्काबुक्की मार लागते मग.
हो हो हो, जातो ना. झाला नाही का बापा यार लक्ष्मीचा चेंज करून? लक्ष्मी, अ लक्ष्मी. काय झाला नाही का? लवकर करा, मग खूप गर्दी येते तिथं मंडईमध्ये. हा, जायला मग जागा नाही राहत. हो हो आई, झाला, बस 5 मिनिट, केस करत आहे. हो, लवकर कर बाबा. आई, तू जा ना ग तिकडे, मी येते केस करून. हो, झाली ना माझे केस गिस झाले करून. हो, मी जाते तिकडे, ये मग पटकन तू. चल पटापटा छिलून घेते, थोडासा चाय छिलायचा आणि ठेवते.
काजी, काकाजी, 20 रुपयाचे गुपचूप होऊन गेले का? 20 रुपयाचे द्या म्हटली ना तुम्हाला, 20ची नोट दिली ना पोरीनं तुमच्या हातामध्ये?
हो ना बाई, 20 रुपयाचे गुपचूप दिलो ना मी. विचारा तुमच्या पोरीला, हं? 20 रुपयाचे गुपचूप दिलो की नाही म्हणून.
हो बाई सिटी, किती गुपचूप खाल्ली? मला का माहित मम्मी, ते देत होते काकाजी, मी खात होती. मी नाही मोजली बापा. मम्मी, तू तर इथंच उभी होती ना, बघत होती ना तू तर? इथंच उभी होती, पण इकडे पाहत होती भांडे वगैरे. हे या साईडला भांड्याचे दुकान आहे ना.
अजी बाई, 10चे चारच देतो मी गुपचूप, हं? पण एक जास्तीचा गुपचूप दिलो मी. 20 रुपयाचे नऊ गुपचूप दिलो पोरीला आणि पापडी पण दिलो एक. विचारा, एक गुपचूप जास्त दिल्यानं का माझ्या कमी होणार आहे का बाई? का बाई, विश्वास नाही ठेवत तर बघत राहावा.
नाही नाही, तसा काही नाही काकाजी, पटकनच झाले म्हणलं की नाही म्हणून.
अजी बाई, आम्हाला पटपट हात चालवा लागते. आता गर्दी यायचीच आहे, आता सुरुवातच झाली आहे. मग तर एकावर एक आदळतात, पटपट पटपट द्यावं लागतं आम्हाला, सवय झाली आहे.
हो, ठीक आहे काकाजी, ठीक आहे. आता दिलो म्हणता ना तुम्ही, दिले असणार.
हो बाई, दिलो बाई, पापडी पण दिलो मी. विचारा पोरीला, हं? आम्ही खोटं नाही बोलत बापा.
हो मम्मी, काकाजीनी पापडी पण दिला, मस्त गुपचूप लागले. मम्मी, तूही खा ना मम्मी. आता म्हणते तू खा म्हणून. हा मम्मी, एक घे अशी नाही म्हटली, मस्त पटपट खात होती. खा ना मम्मी, तू पण खा ना मम्मी, 10 रुपयाचे खा तू. राहू दे, नंतर खाईन मी. आता पटकन सामान सुमान घेऊन काका म्हणते तर तू का घेतो म्हणते तर.
अजी खाऊन घ्या ना ताई तुम्ही, हा मग गर्दी येते. आता आले तर खाऊन घ्या तुम्ही पण गुपचूप. देऊ का ताई, देऊ?
नाही नाही काकाजी, राहू द्या. हा, सांग पटापट, आता का घ्यायचं आहे तुला? मम्मी, मला तोरडे आणि कंगन पाहिजे आणि कानातले पाहिजे. सिटी तर मंडईमध्ये महाग मिळते ना कोणताही सामान, नंतर घेऊन देईन ना सिटी तोरड्या. का मम्मी, नाही घेऊन देत तू? मला मंडईतूनच पाहिजे, नाही मिळत महाग. मी नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. नाही, मोठी जिद्दी पोरगी आहे. हा रजनी, गुपचूप खात आहे का एकटी एकटी? नाही नाही काकू, मी नाही खाल्ली, या सिटीला घेऊन दिली. मम्मी, आमच्या टीचर. हा सिटी, एकटी एकटी गुपचूप खाल्ली. हा मला तर. हो टीचर, घ्या ना तुम्ही पण, माझी मम्मी घेऊन देते ना. काकू, कधी आल्या का पाहुण्या?
हो पाहुण्या ना, हो, 2:15 वाजले होते आले तर, 2:15 2:30 झाले होते.
लक्ष्मी, बाबा नाही आले तुझे? आले ना ताई, बाबा पण आले, आई बाबा दोघेही आले. काकाजीच्या सोबत आहेत ते होत का?
काहून तर ओळखली नाही का तर रजनी तू?
नाही ना काकू, मी नाही ओळखली बाबा. आता लग्नामध्ये वगैरे बघितली होती तर केस पिकले होते, हं? आणि आज काळे काळे केस दिसले. ताई, बाबांनी ना हेअर डाय केले.
हो हो रजनी, बरोबर आहे, ओळखायला नाही येत असं वाटते त्यांचे भाऊ आहेत की का लहान, नाही?
हो काकू, मी ओळखलीच नाही. पार्वती ताई, मग लग्नामध्ये काऊन नाही हेअर डाय केला, हं?
तेव्हा नाही म्हटले का तुम्ही हेअर डाय करा म्हणून?
लग्नामध्ये किती बोललो आम्ही तेव्हा यांना की तुम्ही हेअर डाय करा म्हणून. मुली म्हणाल्या पण नाही ऐकले. आणि आता तर मी काही बोलली नव्हती, माहीत नाही बाबा. आज अचानकच गेले आणि बस काळे केस करून आले. मी बघून दंग राहिली. <laughs> मी तर ना आले तर खूप हसले त्यांच्यावर. तर म्हणायला बसले, तू माझी मजाक उडवत आहे, मजाक उडवत असेल तर मी नाही येत, असे तसे बोलले. तर <laughs> मग म्हटली, नाही नाही, मजाक नाही उडवत म्हटले. का म्हणतील म्हटले तुम्हाला, लग्नामध्ये पांढरे केस होते आणि आता काळे केस केल्या, मुलीच्या गावी चालल्या म्हटली तर हसतील नाही का म्हटले तिथं म्हटले.
कशाला हसून येईन बाई, आता ते काय एकटे आहेत का? हं, कलर लावणारे आता सगळेच लावतात कलर. नाही पण छान दिसतात बाबा, हो ना आई?
हो हो, चांगले दिसतात. बाबा, रजनी एकटीच आली ना मंडई बघायला? हं, पाहुणे वगैरे नाही आले का?
आले आहेत पाहुणे, माणसं माणसंच आले आहेत. माझा भाऊ आला आहे ना, माझे भाऊजी आले आहेत. माझी ताई येणार होती तर वेळेवरच तिच्या सासूची तब्येत बिघडली, तर मग काही तिच्या जमला नाही, तर मग भाऊजीच आले आणि मग माझ्या भावाला फोन केला असतील येते का म्हणून, तर मग दोघेही सारे भाटवे आले. सिटी ना मार घाई करत होती, मम्मी चल ना, मम्मी चल ना, दुकानं सगळे लागले, घेऊन दे ना मला सामान. तर मी म्हटली एकदाचा हिचा सामान घेऊन देते. तर म्हटली चल. आली तर गुपचूप दिसले तर गुपचूपच पाहिजेत, गुपचूपच पाहिजेत लावून दिला. तर म्हणलं खाऊन घ्या आधी गुपचूप. आता 20 रुपयाचे गुपचूप झाले खाऊन तिचे.
फक्त 20च रुपयाचे? हां, 20च रुपयाचे का? हां, मस्त 40-50 रुपयाचे गुपचूप खायला पाहिजे.
बापा काकू, 40-50 म्हणता, 100 रुपये खाज्यामध्ये गेले तिचे आज. हां, पहिल्या वेळेस तर का भजेच आणलं घेऊन, मग जलेबीच घेतलं आणि बापा बापा काही सांगा नको, नुसती आज खाऊवर आहे. जेवण थोडासा नावाचं जेवण केलंय, दोन तीन घास फक्त.
अहो रजनी, ना दुर्गा नाही आली का?
दुर्गाताई तर इकडेच आहेत ना, त्यांचे दुकान आहे ना, हं, नाश्त्याची चहाची दुकान आहे ना इथं मंडईमध्ये लावलं आहेत ना.
अरे हो खरा, विसरलीच होती मी. पहा विन बाई, हा इकडेच मुलाखत होईल दुर्गासोबत, ते दुकानातच आहे म्हणते. हो बरोबर आहे, त्यांच्या पांठेला आहे ना.
हो, मंडईमध्ये गावगावचे दुकान येतात ना, लावतात म्हणून ना हे हिरालाल भाऊनी पण इथं लावलं आहे दुकान.
नाही तर चांगलं आहे ना, आपल्याच गावची मंडई आहे तर दुकान तर लावलंच पाहिजे.
लक्ष्मी, खाना तर मग गुपचूप खाऊन घे आताच. हां, आताची गर्दी नाही आहे आता, पाय आत्ता 15 मिनिटात नाही तर एवढी गर्दी येईल काही सांगू नको, धक्काबुक्की, मग काही धड खायला नाही मिळत ना काही नाही. म्हणून म्हणले गुपचूप खायचे असतील तर आताच चला पटकन, मग बाकीचं सामान घेऊ. घ्या विन बाई, तुम्ही पण घ्या एक प्लेट गुपचूप.
<laughs> का बाई, मी लहान आहे का?
नाही नाही, इथं लहान मोठा काही नाही, खा. मी खाते ना, मी खाते, तुम्ही खा, एक एक प्लेट खाऊ बढिया. हां, लक्ष्मी जास्त खाईल तर पहा बाबा, ते तिची इच्छा. तू खाल्ली का तर रजनी? हां, नाही खाल्ली, मग खाईन म्हटले. अहो मग केव्हा खाशीन, मग किती गर्दी राहते, आता खाऊन घे ना, मग घे दुसरा सामान. नाही ना काकू, मला घरी जाऊन ना स्वयंपाकही करणे आहे. आता थोडा वेळ तिकडे डंड्यार वगैरे बघून घेईन. माझी तर इच्छा नाही आहे जायची, पण हे सिटीच म्हणते मम्मी चल ना, डंड्यार सुरू झाली, तर थोड्या वेळ म्हणली पाहून घेईन. आता घरी चिकन वगैरे आहे तर मग लवकर स्वयंपाक करावा लागेल ना. मग रात्री तमाशा हंगामी आहेत, मग पाहायला यावं नाही लागेल अजून. आणि आमच्या इथे हे उद्घाटक पाहुणे म्हणून आहेत, तर लवकर जेवण वगैरे आटपावं लागेल.
हो बापा, आमच्याही घरी हे जाणार आहेत ना उद्घाटक पाहुणे म्हणून. यांनाही मानपत्रिका आहे. आम्ही आता इकडून गेला की पटकन फोडणी बिडणी टाकू भाजी. आयता आयता की झाला करून.
काय रे काकू, मग आज चिकन बिकन आहे का?
नाही नाही, हे आमचे विहीनबाई वगैरे नाही का, सोमवार दिवशी खात नाही चिकन बिकन.
असं असं.
हो, उद्या पाहू मग सकाळी, नाही तर सायंकाळी पाहू. नाही नाही विहीनबाई, उद्या जायचं आहे आम्हाला.
हां, उद्याची उद्या बघू ना. झाला का बापा हा फ्री गुपचूपवाला भाऊ? अ गुपचूपवाला भाऊ.
हा, बोला जी ताई, बोला. कितीचे देऊ गुपचूप? कसे पाहिजेत, पार्सल पाहिजेत का?
नाही ना, पार्सल गिर्सल नाही, इथंच खातो आम्ही. दे बरं 10-10 रुपयाचे.
बरं बरं, ठीक आहे, देतो.
खाऊन घे ना रजनी, तू पण किती वेळ लागते.
हो ना मम्मी, घे ना मम्मी, तू पण घे ना मम्मी. 10 रुपयाचे गुपचूप मला पण द्या काका.
हो हो ताई, देतो.
लक्ष्मी, तुमच्या गावच्या मंडईत तर मस्त स्वस्त गुपचूप मिळून राहिले हं? 10 रुपयाचे किती गुपचूप दिलं? आठ गुपचूप आहेत.
हो ना आई, मलाही खरं नाही वाटत आहे. हो, मंडईमध्ये मिळत असतील स्वस्त. अ काका, कितीचे दिले म्हटलं हे गुपचूप?
20 रुपयाचे दिलो ना बाई, सगळ्यांना 20-20 रुपयाचे दिलो.
हा का बरं आहे का का बाबा, याला 10-10 रुपयाचे गुपचूप दे म्हणले तर 20-20 रुपयाचे गुपचूप दिले याने. अ भाऊ गुपचूपवाल्या, मी 10-10 रुपयाचे गुपचूप दे म्हणली ना. हा, ऐकलं नाही वाटते तुम्ही बरोबर.
नाही नाही बाई, 10 रुपयाचे गुपचूप देतच नाही आम्ही.
का सांगून राहिले नाही काका तुम्ही? मग असेच म्हटलं की 10चे 4, हं, 20चे 8 देतो, पण एक जास्तचा दिलो पोरीला, असे बोलले ना तुम्ही?
सांगितलं बाई तुम्हाला की 10चे 4 येतात तर 20चे 8 पाहिजेत. मी एक जास्तीचा दिलो, अजून पापडी दिलो, असं सांगितलं मी तुम्हाला. तुम्ही मगाशी म्हटले असते ना 10च्या, तर तेव्हा पण मी 10च्या नाही दिलो असतो गुपचूप. पोरीला मी 20च्या गुपचूप दिलं ना.
मोठे चालू राहतात बाबा दुकानवाले, हा संधीचा फायदा उचलतात. विहीनबाई, दोन प्लेट घेतले असते ना तरी चालले असते, होत होते. हो बाबा, होत होते, पण आता मला का माहीत देत असेल म्हणलं 10-10चे गुपचूप. सांगायला पाहिजे ना भाऊ, हा का 10चे गुपचूप नाही आहेत म्हणून आम्ही बोललो तेव्हा, आम्हाला 10-10चे गुपचूप द्या म्हटलं तेव्हा.
अजी का बाई तुम्ही पण पटकन खा ना, नरम होतील तर मग मलाच म्हणाल तुम्ही 10 रुपयासाठी घिनघिन करून राहिले.
आई, तू रुमाल बघ बरं, आपल्यासाठी कोणती निवडते तर निवड बरं, मी येते 2 मिनिटात.
कुठं चालली तर शांता?
येतो येतो, तू निवडून तर ठेव, येतो मी आत्ता येते. का झाला हो रजनी काकू? हं? का झाला? अरे लक्ष्मी, तुझी आई कधी आली?
बाई, आम्ही मगाशी आलो 2, 2:15 वाजे. हो पाय ना शांता, हं? आम्ही 10-10चे गुपचूप मागितला नाही, ह्या गुपचूपवाल्या भाऊनं आम्हाला 20-20चे गुपचूप दिला. त्याच्यासाठीच आता बोलत होतो आम्ही.
हा, आवाज नाही गेला असेल. आता दिला तर खा ना काकू, आता का होते 10चे ना 20चे.
अहो तसा नाही, शांता म्हणते की 10चे गुपचूप देतच नाही म्हणते आम्ही मंडईमध्ये.
हो जी गुपचूपवाला भाऊ, 10चे गुपचूप नाही आहेत का?
नाही नाही ताई, आम्ही 10चे गुपचूप नाही देत. परवडत नाही बापा 10चे गुपचूप मंडईमध्ये द्यायला. पहा ना, बघता बघता किती गर्दी झाली तर.
हो, तुमच्याही म्हणणं बरोबर आहे म्हणा. खा ना काकू, ते का 10चे गुपचूप खाल्ल्यासारखे नाही वाटत. खा खा, काही नाही होत. काकूला मोठा करला असेल. शांताताई, आई दिसला ना मला तुमच्यासोबत? हो हो, ते रुमाल बघत आहे आपल्यासाठी. ते काय ते त्या दुकानामध्ये आहे साईडच्याच. तुम्ही इकडे बोलत होते की नाही, तर थोडासा आवाज आला असा. तर आईला म्हटली, तू रुमाल बघ, मी येते म्हटली.
चल बाबा, आता खावाच लागेल. शांता, ये ना, तू पण खा ना. हं? घे दोन.
<laughs> नाही नाही काकू, मी खाल्ली. मी खाल्ली, मगाशीच खाल्ली. आली तर पहिले गुपचूपच खाल्ली 20 रुपयाचे मी पण. माझ्या आईला म्हटले, खाते का? आई म्हणते, हो म्हणते, चल म्हणते. खाल्ला आम्ही दोघी मायलेकीनं 20-20 रुपयाचे.
इथूनच घेतली का?
नाही नाही काकू, इथून नाही घेतली. आमच्या घराकडून आले ना आम्ही, तर तिकडे एक गुपचूपचा ठेला आहे, तिथून घेतली मी.
तो पण नाही देत का 10चे गुपचूप?
काकू, 20-20चेच मागतला ना आम्ही, 10चे मागतलाच नाही. 10 रुपयाचे का चारच येते म्हणाले, तर मग नाही मागतला आम्ही, 20-20चे मागतला. मस्त दिलं ना मग. आठच्या ठिकाणी एक एक जास्ती दिला. चला खा पटकन, डंडेर सुरू झाले ना, चला ना बघून.
हो हो, खातो ना, येतो ना आम्ही.
हो या, मी माझ्या आईसाठी रुमाल घेऊन देते.